तर मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं सरासरी म्हणजे काय, सरासरीचे काही गुणधर्म, सरासरीचे सूत्र आणि त्यावर काही बेसिक लेवल क्वेश्चनसुद्धा सॉल्व्ह केलेले. तर आज विषम संख्यांची सरासरी आपण बघूया. तर हा आपला प्रश्न आहे, पहिल्या 10 विषम संख्यांची सरासरी किती? तर यामध्ये तुम्हाला विषम संख्या काय आहे हे माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर विषम संख्या म्हणजेच आपण इंग्लिशमध्ये त्याला ऑड नंबर म्हणतो. ज्या संख्यांना 2ने पूर्ण भाग जात नाही त्या संख्यांना विषम संख्या असे म्हणतात. तर ही विषम संख्याची डेफिनेशन आहे आणि इथे काही 1 ते 100पर्यंतच्या विषम संख्या दिलेल्या आहेत, ज्या संख्यांना 2ने पूर्णपणे भाग जात नाही. तर या झाल्या विषम संख्या. तर सगळ्यात आधी आपण इथे 10 विषम संख्या लिहू. पहिल्या 10 विषम संख्या 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17 आणि 19 या झाल्या पहिल्या 10 विषम संख्या. तर परीक्षेमध्ये काय होतं, कधीकधी आपण विषम संख्या विसरतो, कुणाला त्या आठवत नाही, कुणाला त्या माहीतही नसतात. फक्त विषम संख्याची डेफिनेशन काय आहे हे माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे. आणि मग या सगळ्यांची बेरीज करा, त्याला भागा, यामध्ये खूप वेळ जातो. तर अशा वेळेस काय करायचं, एक सिंपल सोपी पद्धत आहे. पहिली संख्या लिहून घ्यायची, पहिली विषम संख्या. ओके, पहिली विषम संख्या लिहून घ्या. पहिली विषम संख्या आहे आपली 1. आता आपल्याला 10 विषम संख्यांची सरासरी विचारली आहे, म्हणून 10वी विषम संख्या लिहू. तर 10वी विषम संख्या आपल्याला सध्या माहिती नाही आहे. तर 10वी विषम संख्या काढण्यासाठी एक फॉर्म्युला आहे. ठीक आहे, 10वी विषम संख्या बरोबर संख्या किती विचारली आपल्याला, 10वी. तर त्या 10वी संख्येला गुणिला 2 करायचा आणि मायनस 1 करायचा. तर 10 गुणिला 2 20 मायनस 1 किती आले, 19. तर ही आपली 10वी विषम संख्या जी आहे ती आहे 19. बघा आली आहे 10वी विषम संख्या 19. आता यांची सरासरी काढायच्या वेळेस काय करायचं, सरासरी काढताना पहिली विषम संख्या अधिक 10वी विषम संख्या अपॉन 2 बरोबर किती येईल, 20 भागिला 2 बरोबर आलं 10. तर ही झाली आपली पहिल्या 10 विषम संख्यांची सरासरी. सरासरीचं जे सूत्र होतं, सरासरी बरोबर दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज भागेला एकूण संख्या, त्याप्रमाणे सुद्धा आपण हे गणित करू शकतो. 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 अधिक 9 अधिक 11 अधिक 13 अधिक 15 अधिक 17 अधिक 19 भागेला एकूण संख्या ज्या की आहे 10. तर या सगळ्यांची बेरीज होते 100 भागेला 10 ओके, हेच उत्तर मी आपल्या सरासरीच्या सूत्रानुसार मांडणी केलेली आहे. दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज अपॉन एकूण संख्या. तर दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज आलेली आहे 100 अपॉन एकूण संख्या आहे 10. तर 10 भागेला 10 याचं उत्तरसुद्धा 10च येतं. तर हे झालं आपलं उत्तर. एकतर तुम्ही या पद्धतीनेही सॉल्व्ह करू शकता वर दिलेल्या पद्धतीने, किंवा एकतर तुम्ही या पद्धतीने सुद्धा सॉल्व्ह करू शकता. यामध्ये एक नोट आहे, जेवढ्या विषम संख्या असतील तेवढेच उत्तर लिहावे. उदाहरणार्थ पहिल्या 10 विषम संख्यांची सरासरी 10 आहे. जर प्रश्न आला की पहिल्या 15 विषम संख्यांची सरासरी किती, तर त्याचं उत्तर असणार आहे 15. आणि जर प्रश्न आला पहिल्या 27 विषम संख्यांची सरासरी किती, तर त्याचं उत्तर असणार आहे 27, जे की आपण पुढे सॉल्व्ह करून बघूया. तर पहिल्या 15 विषम संख्यांची सरासरी किती, तर आपण लिहूया पहिली विषम संख्या. ओके, पहिली विषम संख्या किती आहे आपली? 15 विषम संख्यामध्ये पहिली विषम संख्या आहे 1 आणि 15वी विषम संख्या आपल्याला माहिती नाही, म्हणून 15वी विषम संख्या काढण्यासाठी आपण घेऊया इथे 15 गुणिला 2 मायनस 1. 15 गुणिले 2 30 मायनस 1 29. तर ही झाली 15वी विषम संख्या. तुम्ही हवं तर कॅल्क्युलेट करा किंवा विषम संख्यांचा चार्ट बघा. ही आपली झाली 15वी विषम संख्या. आता यांची सरासरी करण्यासाठी आपल्या सरासरीच्या फॉर्म्युलानुसार दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज आपण एकूण संख्या. तर आपल्याला पहिल्या 15 विषम संख्यांची बेरीज सरासरी करायची आहे. तर हे झाले 20, सॉरी किती बोलले इथे, 29 बोलले ना, 29. तर हे झाले आपले 30. ओके, 1 + 29 30 भागीला 2. तर हा आपला नेक्स्ट क्वेश्चन, पहिल्या 27 विषम संख्यांची सरासरी किती? तर आपण इथे पहिली विषम संख्या लिहून घेऊया. पहिली विषम संख्या आहे आपली 1. ओके, ॲज it is विषम संख्या किती आहे? 1 आहे. तर आपण लिहून घेऊया 1. तर आपल्याला 27वी विषम संख्या काढायची आहे. तर करूया आपण 27 गुणिला 2 मायनस 1. तर यापुढील उत्तर तुम्ही कमेंट करून सांगा. ओके, हा क्वेश्चन आपण सॉल्व्ह करूया. 27 गुणिले 2 मायनस 1, तर 27 गुणिले 2 54 minus 1 53. Okay, so 53 is our 27th odd number. Okay, तर यापुढील सूत्रामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर आता सरासरी काढायसाठी आपल्याला सिम्पली 1 + 53 upon 2, 1 + 53 होतं 54 upon 2, 54 upon 2 is equal to 27.
This is our answer. तर आता 54 अपॉन सॉरी भागीला 2 एवढी नसेल येत, हे सुद्धा करून बघूया. बेक बे बेदुने बेदुने 4, एक उरला 4 खाली आला, बे साती 14, 27. तर आत्तापर्यंत आपण बघितलं विषम संख्यांची उदाहरणे. आता आपण बघूया समसंख्यांची उदाहरणे. तर प्रश्न आहे पहिल्या 50 समसंख्यांची सरासरी किती? तर समसंख्यांची सरासरी काढण्यासाठी दिलेल्या एकूण समसंख्येत फक्त एक मिळवावा. ओके, तर हे एक नोट आहे, शॉर्ट नोट म्हणून सुद्धा आपण याला समजू शकतो. हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, म्हणजे आपण प्रश्न खूप इझिली सॉल्व्ह करू शकतो. तर इथे दिलेलं आहे पहिल्या 50 समसंख्यांची सरासरी किती, तर 50 अधिक 1 करा, 51 होतो. ती झाली आपल्या पहिल्या 50 संख्यांची सरासरी. अशा पद्धतीने तर ही झाली आपली पहिल्या 50 समसंख्यांची सरासरी. जर प्रश्न आहे की पहिल्या 20 समसंख्यांची सरासरी किती, तर 20मध्ये 1 ॲड करा, होतो 21. पहिल्या 40 समसंख्यांची सरासरी, 40मध्ये 1 ॲड केला तर होतो 41. पहिल्या 30 समसंख्यांची सरासरी, 30मध्ये 1 ॲड केला तर होतो 31. अशा पद्धतीने. तर पहिल्या 20 समसंख्यांची सरासरी 20 अधिक 1 बरोबर 21. पहिल्या 30 समसंख्यांची सरासरी 30 अधिक 1 31, ही झाली 30. पहिल्या 40 समसंख्यांची जर करायची असेल तर 40 अधिक 1 41, 50 अधिक 1 51. तर ही आपली काही आन्सर आहेत जे की तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. हा एक प्रश्न आहे, 5 संख्यांची सरासरी 17 आहे, त्यापैकी पहिल्या 4 संख्यांची सरासरी 16 आहे, तर पाचवी संख्या कोणती? तर अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत ते सॉल्व्ह करण्यासाठी एक फॉर्म्युला आहे, संख्या गुणिले सरासरी बरोबर एकूण किती. तर आपण इथे लिहून घेऊया संख्या. हा फॉर्म्युलाने खूप गोष्टी सोपी होतात, म्हणून तुम्हाला फॉर्म्युलाज म्हणजे सूत्रे लक्षात असणं खूप गरजेचं आहे आणि ते मुख्यतः वेळेवर आठवले पाहिजे, नाहीतर एका प्रश्नात दुसरा फॉर्म्युला लावून सगळं उत्तर चुकू शकतं. तर हा आपण फॉर्म्युला लिहिला आहे, संख्या गुणिले सरासरी. तर आधी आपण या प्रश्नात संख्या कुठल्या कुठल्या आहेत त्या बघूया. 5 संख्यांची सरासरी 17 आहे, 5 संख्यांची सरासरी 17 आहे. ओके, तर याचा गुणाकार येतो 85 आणि पहिल्या 4 संख्यांची सरासरी 16 आहे, म्हणजे 4 संख्यांची सरासरी 16 आहे, तर याचं उत्तर येतं 64. तर आता हे जे एकूण येतं ना,
हे एकूण याची करायची वजाबाकी. ओके, इथे वजाबाकी करायची. ओके,
तर याचं उत्तर येतं 21.
इथे वजाबाकी केली आहे.
85मधून 64 मायनस केलं तर
21 येतं.
तर ही आपली पाचवी संख्या झाली
21.
आपल्याला विचारलं ना तर पाचवी संख्या कोणती? पाचवी संख्या आहे 21. अशाच प्रकारे आणखी एक प्रश्न आहे ज्याचे आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने सुद्धा उत्तर काढून बघूया. संख्यांची सरासरी 40 आहे, त्यापैकी 4 संख्यांची सरासरी 35 आहे, तर पाचवी संख्या कोणती? त्याच्यासाठी आपण परत फॉर्म्युला लिहून घेऊया. संख्या गुणिले सरासरी, सरासरी बरोबर एकूण, सरासरी बरोबर एकूण. तर संख्या दिलेल्या आहे 5 संख्यांची सरासरी 40 आहे, 5 गुणिले 40 आणि बोलले आहे की 4 संख्यांची सरासरी 35 आहे.
4 गुणिले 35, 5 चौक 20, 1 0 200, 20 आणि 140. ओके, तर 200मधून 140 मायनस करा, तुमचा आन्सर येऊन जाईल. 200मधून 140 मायनस केलं तर 60 येते. तर पाचवी संख्या ही 60 आहे.
यासाठी आणखी एक फॉर्म्युला आहे, पण तो फॉर्म्युला बरेचसे लोक नाही वापरत. तो हा फॉर्म्युला आहे, पाचवी संख्या बरोबर शेवटची सरासरी. ओके, शेवटची सरासरी अधिक
एकूण संख्या, एकूण संख्या
गुणिला सरासरीमधील फरक. हा फॉर्म्युला आहे. पाचवी संख्या बरोबर शेवटची कितवी पण संख्या असू द्या, शेवटची सरासरी अधिक एकूण संख्या गुणिला सरासरीतील फरक. तर बघा शेवटची सरासरी बोलली आहे आपल्याला 35 आहे.
ही शेवटची सरासरी 35 अधिक
एकूण संख्या किती सांगितली आहे आपल्याला? 5. 5 संख्यांची सरासरी म्हटलं आहे ना, गुणिला सरासरीतील फरक म्हणजे एक सरासरी 40 होती आणि दुसरी सरासरी 35 होती. तर 35 अधिक 5 गुणिला, आधी ब्रॅकेट सोडून घ्यायचा कुठल्याही
गणितामध्ये, 5 5 5 25.
तर 35 अधिक 25 बरोबर 60. तर हे आलं आपलं उत्तर. Wait for part 3. Thank you.